हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी हा एक पराठ्याचा प्रकार बनवला आहे आणि तोही अगदी हेल्दी असा पराठा आहे आणि औषधी गुणधर्म असणारा असा पराठा आहे. तर मी हा शेवग्याच्या पानांपासून बनवलेला पराठा मी तुमच्यासोबत आज शेअर करते. तर अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी उपयुक्त असणारं, म्हणजे खूप त्याच्यापासून आपल्याला फायदे मिळतात. शेवग्याच्या पानांपासून, शेवग्याची फुलं, शेवग्याच्या शेंगा या प्रत्येक म्हणजे वस्तू आपल्या म्हणजे खाण्यामध्ये आल्याच पाहिजेत, एवढ्या त्या औषधी आहेत. तर गावाकडे तर अंगणवाडीमध्ये जो गर्भवती महिलांना जो आहार भेटतो तर त्यामध्ये हा पराठ्याचा प्रकार नेहमी भेटतो. तर तोच मी पराठा आज तुमच्यासोबत शेअर करते. तर त्यासाठी मी ही शेवग्याची कोवळी पानं अगदी काढून घेतले, ती स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेत. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेलं कढीपत्ता, त्यानंतर अर्धा चमचा हळद, एक चमचा धनाजिरा पावडर, चवीनुसार मीठ, एक चमचा मिरची पावडर आणि थोडीशी कसुरी मेथी घातली. तर हे त्यानंतर ही कलोंजी घातली एक चमचा आणि पांढरे तीळ एक चमचा. तर हा मोठा एक चमचा मी पांढरे तीळ घातले आणि त्यानंतर मी हे मोठ्या दोन वाट्या गव्हाचं पीठ घालते. तर ते तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता पिठाचं. त्यानंतर दोन चमचे तेल घालून आपल्याला हे छान असं सगळं एकजीव मिक्स करून असं घ्यायचं आहे. तर तुम्हाला ही जर शेवग्याची पानं जरा मोठी मोठी अशी वाटत असतील तर तुम्ही ती मिक्सरला फिरवलीत जरा तरीही चालण्यासारखं आहे. पण ती खाताना जेव्हा दाताखाली वगैरे येतात तर खूप छान त्याची टेस्ट लागते, त्यामुळे मी ती फक्त चिरून घेतलेली आहेत. आणि त्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं करत पाणी घातलं आहे आणि आपल्याला त्याची घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची आहे. तर अगदी मी एक पाच मिनटं तरी अगदी ती कणिक छान अशी मळून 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 घेतली आणि थोडं थोडं करत पाणी घातलं आहे आणि ती मळून घेतली, म्हणजे छान असे त्याचे पराठे आपले एकदम सॉफ्ट असे होतात. तर आता मी ही कणिक भिजवून घेते. तर आता आपला गोळा तर बनवून झाला आहे, पण मी तो अजून छान असा मळून मळून घेणार आहे. तर आता आपला हा कणकेचा गोळा मळून झालेला आहे. नंतर मी शेवटी परत त्यामध्ये एक चमचाभर तेल घातले आणि छान असं ते आता मळून घेते. आणि आता त्याचा गोळा आपला आता रेडी छान असा झालेला आहे. तर आता मी तो दहा पंधरा मिनटं तरी ठेवणार आहे झाकून तसाच. तर बघू शकता छान अशी कणिक आपली मळून झाली आहे. आणि त्यानंतर मी आता त्याचे पराठे करायला घेते.
तर आता त्याचा मी छोटासा एक गोळा घेतला. आपल्या चपातीला जसं आपण घेतो त्या टाईपमध्येच मी त्याचा गोळा घेतलेला आहे आणि त्याला कोरडी पिठी लावून आपण तो आता पराठा लाटून घेणार आहोत. तर मी अगदी साधा सिंपल लाटून, म्हणजे आतमध्ये तेल वगैरे आपण चपातीला लावतो अशा टाईप काही एक नाही, फक्त बस लाटून घेणार आहे. तर आता तो तुम्ही जाड मोठा साईजला लहान मोठा असा तुम्हाला आवडेल त्या साईजमध्ये तुम्ही बनवू शकता. तर आता मी तो छान असं दोन्ही बाजूने शेकून घेते. तर मी त्याला तेल लावलेलं आहे, तुम्ही त्याला तूप किंवा बटर तुम्हाला जे आवडेल ते लावून तो पराठा शेकून घेऊ शकता. किंवा अगदी त्याच्या पुऱ्या बनवल्या ना आणि तळल्या, जर तुम्हाला तेलकट चालत असेल तर अगदी त्याच्या पुऱ्याही खूप टेस्टी लागतात. आणि आता मी अगदी खरपूस असे ते पराठे शेकून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही, खूप छान असा आपला पराठे शेकून रेडी झाला आहे. तर अशाच प्रकारे मी बाकी पराठे करून घेतले आणि केलेलं आहे प्लेटिंग. तर मी त्यासोबत सॉस घेतला आहे आणि ही कारळ्याची म्हणजे काळ्या तिळाची जी चटणी असते ती सर्व केलेली आहे. तुम्ही कोणत्याही भाजीसोबत, चटणीसोबत किंवा एखाद्या आमटीसोबतही सर्व करू शकता. तर अगदी साधी सिंपल अशी रेसिपी आहे आणि खूप हेल्दी आहे. तर एकदा नक्की माझ्या या पद्धतीनं शेवग्याच्या पानांचा पराठा करून बघा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. आपल्या चॅनलवरच्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर आता बघू शकता, मी तुम्हाला एक दाखवते पराठा की किती एकदम सॉफ्ट असा झालेला आहे.